माणुसकीला काळीमा फासणारी आणखी एक घटना. भुसावळ शहरात कामाच्या शोधात आलेल्या अठरा वर्षीय तरुणीची फसवणूक करत तिच्यावर वेळोवेळी अत्याचार करण्यात आला. या धक्कादायक प्रकरणानं संपूर्ण शहर हादरून गेलं आहे. समाजात आजही स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण वाढतंय, पण कुठे काय न्याय आणि कोण जबाबदार आहेत, हा सर्व प्रश्न प्रकाराला पाहूया आमच्या खास एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमध्ये.
ही घटना आहे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहरातील. अठरा वर्षीय पीडित तरुणी कामाच्या शोधात एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये भुसावळला आली. तिची ओळख मुन्नी नावाच्या महिलेबरोबर झाली. या महिलेने तिला चेतन नावाच्या तरुणाशी परिचय करून दिला. चेतनने तरुणीला काम मिळवून देण्याचं आमिष दाखवलं आणि तिचा चेतनवर विश्वास बसला. मात्र हळूहळू चेतनने तिच्याशी जवळीक वाढवली आणि वेळोवेळी तिच्यावर अत्याचार केला. त्या तरुणीला मात्र ना नोकरी मिळाली ना सुरक्षितता. शेवटी त्रासाला कंटाळून तिने भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि आपल्या दुःखाची कहाणी पोलिसांसमोर मांडली. गुरुवारी रात्री दहा वाजता चेतन आणि मुन्नी या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार बागुल करत आहेत. पोलिसांनी आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.
कामाच्या शोधात आलेल्या तरुणीला अशा अमानवीय माणुसकीला सामोरे जावे लागले. हे समाजासाठी लाजिरवाणं आहेत. हे नराधम अजून किती निष्पाप महिलांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार? आता फक्त गुन्हे दाखल करून उपयोग नाही, तर कठोर कारवाई व्हायला हवी. या प्रकरणात सत्य समोर येईल का? आरोपींना शिक्षा मिळेल का? काही प्रकरणेही फाईल्समध्ये गडप होईल? या प्रकरणावर तुमचं मत काय, आम्हाला नक्की कळवा.